तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दास, MI KOKANI PRANAY YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. आत्ता मस्त की दुपारचे 12 वाजलेत आणि मस्त की आम्ही चाललो आहे आंबे काढायला. पाहू शकता इकडं आपल्या संगती आर्यन आहे आणि आम्ही इकडून चाललो आहे आंबे काढायला. तिकडं आंबे म्हणजे आंब्याची बारक्या बिटक्या काढायला चाललो आहे आंब्यावरती. तर चला पाहूया आपल्याला मिळतात काय बारक्या छोट्या छोट्या बिटक्या. तर आता इकडून चाललो आहे गावांवरून. पाहू शकता दुपार झाले, पाऊस पण पडतो आता. ढग पाहू शकता कसे झाले बघा. थोडा थोडा पाऊस लागायला सुरुवात होते आता. आणि इकडं आपण पहिले खेळायचो, तुम्हाला माहीत असेल. इकडून चाललोय आणि बघा इथं होली व्हायची आपली, होली करायचो आपण इकडं रात्री. हे बघा, होलीचा तोंड आहे इथं, आपल्या तिकडं जायचं समोर. तर चला जाऊया. मित्रांनो, आता आलोय आंब्याजवळ. हा बघा आंबा आहे तो इथं लागलेला. हो का, खाली पडलेले आहेत काय पाहूया. कोणतरी येऊन गेला असेल माणसा बहुतेक. हे का वरती आहेत बिटक्या, खालून कोणतरी फिरून गेले वाटतं. बघा हा एक आहे, हो का, हा एक भेटलाय आपल्याला. अजून पडलेला असतील तर बघा, आर्यनला सुद्धा एक भेटलाय. इकडे पडलेले असतील. आपण वरती आंबा हलवूया आपण. हो का, आता बघूया वरती जाऊया आणि आंबा हलवूया. आता आर्यन जातोय वरती आंबा काढाय. आंबा हलवायला, हलवल्यावर पिकलेले असतील ते पडतील खाली आंबे. होय, आर्यन चाललाय वरती. आंबे भेटतील आपल्याला थोडेफार. अशी पण आहे जवळजवळ, पण आता जर कच्चे आहे ते. भेटलाय, टाक खाली टाक. हो का, हा इकडे एक अजून मिळतील. तर चला मी सुद्धा जातो वरती आता, नंतर भेटूया. आता एवढे पिके आंबे मिळालेत आम्हाला, पाहू शकता तुम्ही. हे बघा पिके आंबे आहेत हे. आता खातो आम्ही. आर्यन मी आता वर चढलो होतो आणि हे इकडं पिके आंबे मिळाले आणि हे कच्चे सुद्धा पडले थोडे थोडे. हे बघा हा कच्चा आंबा आहे आणि हे पिके. आता चला खाऊया आपण. या मित्रांनो तुम्ही पण खायला घ्या. आर्यन घे, चल आंबे घ्या आपले. चल आता खात जाऊया.
मस्त. तर मित्रांनो, या खायला. घामसुद्धा खूप आला आहे आम्हाला. तर चला जाऊया आता खात खात. मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.